आज मी तुम्हाला एक असा नियम सांगणार आहे की तो नियम जर तुम्ही पाळलात तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचा आजार होणार नाही आणि जर तुम्हाला काही आजार असतील तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक मार्ग मिळेल. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जितके आजार सध्या होत आहेत, म्हणजे समाजामध्ये जितके आजार सध्या दिसत आहेत, हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत. लाईफस्टाईल म्हणजे काय? आपली जगण्याची जी पद्धत असते ती चुकीची झाल्यामुळे जे आजार होतात त्या आजारांना लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतात. तर हे आजार कोणते? तर सगळ्यात पहिलं त्याच्यामध्ये येतं डायबिटीस, हृदयविकार, हायपोथायरॉइड, हायपरथायरॉइड, ऑटोइम्युन डिसीजेस. हे सगळे विकार जे आहेत ना, हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत. आपल्या जगण्याच्या पद्धती चुकीच्या असल्या कारणाने हे आजार होत असतात. तर चला आज आपण हा नियम बघूया. तो नियम जर तुम्ही पाळलात तर तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण फॅमिलीला नक्कीच फायदा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई आणि दादर या ठिकाणी आहे. आपली जी जगण्याची पद्धत असते ना, ही जर चुकीची झाली तर शरीरामध्ये वेगवेगळे विकार तयार होतात. त्यामधून सुद्धा पहिला विकार जो निर्माण होतो तो आपल्या चुकीच्या अन्नपदार्थ घेतल्याने. आपण ज्या वेळेला चुकीचे अन्नपदार्थ पोटामध्ये टाकतो, त्यांच्यावरती ज्यावेळेला आहाररस त्यांच्यापासून बनतो आणि नंतर त्या घटकांनी जे आपलं शरीर बनतं ते बनतं. आणि जर ते घटक चुकीचे असतील, खराब असतील, तर शरीराचे घटक हे खराब बनतात आणि त्यामुळे विकार निर्माण होतात. त्याचबरोबर जर तुम्ही बघाल, जर आपण अन्न चांगलं खातोय पण शरीराच्या नियमांच्या विरुद्ध पद्धतीमध्ये खातोय, जसं की वेळेवरती खाणं न खाणं, उशिरा रात्री जेवणं, यामुळे हे त्रास होत असतात. म्हणून आपल्याला जो नियम पाळायचा आहे तो फक्त सिंपल आहे, तो म्हणजे जेवढी भूक आहे तेवढंच अन्न घ्या आणि रात्रीचं उशिरा जेवू नका, शक्यतो लवकर जेवा. त्यामध्ये सुद्धा सूर्यास्त व्हायच्या अगोदर जेवण करा, तुम्हाला कुठल्याच प्रकारचा विकार होणार नाही. तर चला आता हाच नियम आपण थोडासा एलॅबोरेट करून बघूया. सगळ्यात पहिलं, आपण जे जेवण जेवत असतो ते शक्यतो चांगल्या क्वालिटीचं असणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे बनवलेलं गेलं असलं पाहिजे, शिळं अन्न नसलं पाहिजे, ताजं तवाणं अन्न पाहिजे. ते केल्याने आपल्या शरीराचे जे 7 धातू तयार होतात ते तसेच ताजे तवाणे बनणार आहेत. त्याचबरोबर अतिप्रमाणामध्ये खाण्याची जी पद्धत आहे, सध्या जर तुम्ही बघाल तर समाजामध्ये किंवा शहरामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये जर बघाल, जंक फूडचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. जंक फूड हे असंच बनवलं गेलेलं असतं की त्याच्याने जिव्हा लवलत निर्माण होतं, म्हणजे आपल्याला खाण्याची इच्छा प्रचंड होते, आपलं पोट भरून जातं पण आपली संतृप्ती होत नाही आणि आपण खात जातो आणि असं करत करत आपलं पोट हे भरपूर भरतं.
आणि तरीसुद्धा भूक काही भागत नाही. यामुळे प्रॉब्लेम हा होतो की आपल्या अन्नवह संस्थावरती म्हणजेच आपल्या पचनक्रियेवरती इतका मोठा लोड पडतो की ते पुढचं अन्न प्रॉपरली पचवू शकत नाही. मग आता या प्रकारे एक ते जंक फूड पोटात जात आहे आणि ते जंक फूडसुद्धा पचलं जात नाही आहे. मग त्याच्यामुळे काय होतं, पोटफुगी होणं, ॲसिडिटी होणं, कॉन्स्टिपेशन होणं, अंगावरती चट्टे येणं, खाज येणं, केस गळणं, डोळ्यांची दृष्टी कमी होणं, इतक्यापर्यंत विकार जाऊ शकतात. म्हणून आपल्याला हा नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे की जेवण जे आपण जेवत आहोत ते जेवढी भूक आहे तेवढं जेवणं अतिप्रमाणामध्ये म्हणजे भुकेपेक्षा जास्त खाऊच नये. यामध्ये आणखीन जर डिटेलमध्ये तुम्ही विचाराल तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही आपल्या जठराचे 4 भाग केले तर त्यातले 2 भाग हे सॉलिड फूड खावा, एक भाग पाण्यासाठी ठेवा आणि एक भाग हवेसाठी ठेवा. म्हणजेच काय, तर एखादा फुगा आहे, त्या फुग्याचे जर तुम्ही 4 भाग केले तर 2 भाग त्याच्यामध्ये अन्न टाका, म्हणजे सॉलिड फूड टाका, जसं की डाळ, भात, भाजी, चपाती, भाकरी हे पदार्थ, हे 50%. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे पाणी असणार आहे, म्हणजे जे आपण पाणी पितो, जसं की आपण पाणी पित असतो, ताक पित असतो, डाळ पित असतो किंवा एखादा रस्सा पित असतो, असं हे जे पदार्थ आहेत ते लिक्विड ते 25% ठेवायचे आणि बाकीचा भाग हा खाली ठेवायचा असतो हवेसाठी. का? कारण ज्या वेळेला जठरामध्ये अन्न जातं त्यावेळेला ते घुसळलं जातं. आता जर हे जठर पूर्णपणे सॉलिड फूडने भरलेलं असेल तर ते अन्न घुसळणार कसं? न घुसळतं ते पुढे जाणार, त्याच्याने पोटावरचा लोड वाढणार, आहार रस जो तयार होणार आहे तो अपक्व तयार होणार आहे आणि त्याची क्वालिटी एकदम खराब असणार आहे. आणि या खराब क्वालिटी असलेल्या आहार रसाने आपल्या शरीराचे जे 7 धातू आहेत ते बनणार आहे. मग याच्याने जर रक्तधातू खराब झाला तर रक्तदुष्टीची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात आणि मग त्यामुळे अंगावरती पित्त उठणं, सांधेदुखी होणं, सकाळी सकाळी उठल्यावरती एकदम प्रचंड प्रमाणामध्ये टाच दुखणं, टाच जमिनीवरती ठेवताच त्रास होणं, असे विकार ह्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर पचनक्रिया पहिले चांगली ठेवा. म्हणून जेवताना लक्षात ठेवा की जेवढी भूक आहे तेवढंच जेवण करा, अतिप्रमाणामध्ये जेवण करू नका. तुम्हाला वजन वाढवायचं असेल, कमी करायचं असेल, याच नियमांनी करा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. पुढचा नियम जर बघितला तर रात्रीचं जेवण लवकर घ्या. नियमानुसार जर तुम्ही बघायला गेलात तर सूर्यास्त व्हायच्या अगोदर जेवण करा, सूर्यास्ताच्या नंतर पोटामध्ये काही अन्न टाकू नका. पण मला यावरती एक विचार येतो, म्हणजे पर्सनली मला एक विचार येतो की आपलं कामच इतकं जास्त प्रमाणामध्ये आपण बिझी असतो किंवा कामाला आपलं डेडिकेशन द्यावं लागतं, कारण सध्याच्या समाजामध्ये खर्च खूप वाढलेले आहे, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, काम करावं लागतं. मग अशा वेळेला आपल्याला संध्याकाळचं सूर्यास्ताच्या अगोदर जेवणं बऱ्याच जणांना पॉसिबल नसतं.
मग त्यांनी काय करावं? त्यांनी ॲटलिस्ट एवढा प्रयत्न करावा की अन्नपदार्थ योग्य पद्धतीमध्ये घेतील, ते योग्य अन्नपदार्थ घेतील, जेवढी भूक आहे तेवढंच जेवतील, अतिप्रमाणात जेवण करणार नाही आणि जितकं लवकर जेवता येईल रात्रीचं तितकं लवकर जेवा. पूर्वीच्या काळी जर तुम्ही बघाल तर शेतकरी जो होता तो काय करायचा, शेतकरी शेतामध्ये राबायचा, शेतामध्ये राबून झाल्याच्या नंतर घरी जायचा, हातपाय धुवायचा, आंघोळ करायचा आणि ताबडतोब जेवायला बसायचा. आणि असं कधी व्हायचं, कारण ज्या वेळेला सूर्यास्त व्हायला यायचा त्यावेळेला शेतीची कामं थांबवावी लागायची. ती कामं थांबली की शेतामधून घरी जाऊन लगेच हातपाय धुवून जेवण जेवणं आणि त्याच्यानंतर 3-4 तासामध्ये घरातल्यांशी थोडीशी चर्चा करून, गप्पा गोष्टी करून, घरातले प्रॉब्लेम्स काय असतील हे सॉल्व्ह करून मग पुढे जाऊन रात्री 3-4 तासानंतर झोपून जाणार. तर अशा प्रकारे तुम्ही जर लवकर जेवण केलात आणि झोपलात तर तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आता यामध्ये एक कन्सेप्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही रात्रीचं जेवण करता त्यानंतर लगेच जर झोपलात तर ते अन्न पचत नाही. कसं पचत नाही लक्षात घ्या. आपण ज्यावेळेला झोपतो ना त्यावेळेला आपला मेंदूसुद्धा झोपून जातो, संपूर्ण शरीर शांत होऊन जातं, तसंच पचनक्रिया जी असते ना तीसुद्धा शांत होते. अनेक रुग्ण माझ्याकडे ज्यावेळेला येतात त्यावेळेला ते सांगतात, डॉक्टर मी रात्री जेवलेलो असतो पण सकाळी त्या जेवणाचा ढेकर येतो, मग त्याच्यानंतर तोंड एवढं खराब होतं की मी काही पुढचं खाऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं कळत नाही. म्हणजे तुम्ही बघा, रात्रीच्या जेवणाचा ढेकर सकाळी येतोय म्हणजे अजून हे जेवण जठरातच आहे, पुढे गेलेलंच नाही आहे. मग एवढा 8 ते 9 तासामध्ये ते जेवण न पचता पोटामध्ये तसंच राहिलेलं आहे, तर अशा वेळेला त्या अन्नामध्ये कफाची वाढ होतो, म्हणजे कफाचा वाढ होतो किंवा त्याच्यामध्ये जंत वाढायला लागतात, ते अजीर्ण होऊन जातं आणि त्यामुळे त्रास होतो. तर लक्षात ठेवा की रात्रीचं जेवण तुम्ही जितकं लवकर घ्याल तेवढं चांगलं. रात्रीचं जेवण जेवायचं, ते पूर्ण पचू द्यायचं, 2 ते 3 तासामध्ये ते जेवण पूर्णपणे पचून जातं आणि ते पचल्याच्या नंतर झोपायचं. मग बघा तुम्हाला कशी शांत झोप लागेल आणि छान झोप लागेल. अनेक वेळा अनेक जणांना सवय असते की पोट भरलेलं असेल तरच झोप लागते, नाही तर झोप लागत नाही. मग त्यावेळेला तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावं लागेल. जितकं लवकर जेवाल तितकं लवकर झोपाल आणि तेवढंच तुम्ही आरोग्यदायक राहू शकाल. म्हणून प्रॅक्टिस करा की तुम्ही लवकर जेवण कराल, त्याच्यानंतर ते जेवण पूर्ण पचेल आणि मग तुम्ही रात्रीची झोप घ्या. मित्रांनो, हा नियम मी माझ्या रुग्णांना अनेक वेळा सांगत असतो आणि त्यातून अनेक जण या बऱ्याच वेगवेगळ्या किंवा दुर्धर आजारातून बाहेरसुद्धा पडलेले आहेत. या ठिकाणी ज्या वेळेला मी माझ्या रुग्णांना हा उपाय सांगतो, हा नियम सांगतो, त्यावेळेला ती लोकं ते फॉलो करतात आणि फॉलो केल्याच्या नंतर त्यांना आपल्या शरीराला एन्जॉय करता येतं.
हो मित्रांनो, आपलं शरीर जे आहे ना त्याचा आनंद घ्यायला पाहिजे, ना की दुःख. आपण काय करतो, आपल्या शरीराचं दुःख घेतो. आपल्या शरीराला दुखत असतं, आपल्याला आळस असतो, आपल्याला पोट फुगत असतं, डोकं दुखत असतं. हे काय आहे? हे आपण आपल्या शरीराला दुःख देत असतो आणि ते दुःख घेत असतो. त्यापेक्षा आपण आरोग्यदायक राहून आपल्या शरीराला एन्जॉय केलं पाहिजे, शरीराचा आनंद घेतला पाहिजे. म्हणून आपल्याला हा नियम पाळणं खरंच खूप गरजेचं आहे. आता या नियमामध्ये काही जण अपवाद ठरू शकतात, कारण प्रकृती प्रत्येकाची वेगवेगळी असते. पण एक जनरली लाईफस्टाईल जर तुम्ही नियमित ठेवलात, चांगल्या प्रकारे ठेवलात, तर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे फायदा हा होऊ शकतो. तर आजचा हा नियम तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही फॉलो करणार की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही फॉलो करून झालात, तुम्हाला फायदा झाला तरीसुद्धा कमेंट करा, कारण त्याच्याने इतरांना मोटिवेशन मिळेल आणि त्यांनासुद्धा फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.